नमस्कार मित्रांनो, शिक्षण आयुक्तांचे पवित्र विषय विभागीय आयुक्तांना पत्र, त्या पत्रामध्ये काय म्हटलेलं आहे आपण ते जाणून घेऊया. आणि अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन रद्द, कोणत्या जिल्हा परिषदेमध्ये अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन रद्द केलेलं आहे तेही आपण जाणून घेऊ. नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube channel आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अनेक उमेदवारांच्या मनात शंका आहे की पवित्र पोर्टलद्वारे फेब्रुवारी अखेरीपर्यंत शिक्षकांची भरती होईल का? मित्रांनो, प्रशासनाची युद्ध पातळीवर प्रयत्न चालू आहे, त्याचा आणखीन एक पुरावा आपल्या समोर आहे. आयुक्त महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र शासन आयुक्त शिक्षण विशाल सोळंके साहेबांनी पत्र लिहिलं आहे. बघा, एकोणीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजीचं पत्र आहे, पवित्र प्रणालीबाबत पत्र आहे. पत्र कोणाला लिहिलं आहे बघा, प्रति श्री राजाराम माने विभागीय आयुक्त नाशिक विभाग नाशिक यांना. पत्रामध्ये काय म्हटलेलं आहे पटकन आपण जाणून घेऊया. बघा, मा सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गासाठी नुकताच घोषित केला सोळा टक्के आरक्षणानुसार बिंदू नामावली अद्ययावत करावे. मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये बिंदू नामावली अद्ययावत करण्याचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. ते काम बघा, बावीस बारा दोन अठरा पूर्वी सदर बिंदू नामावली अद्ययावत करून तपासणी करण्याबाबत सर्व संबंधितांना सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्याचा दैनंदिन आढावा सुद्धा ते घेत आहेत. मात्र आपल्या महाराष्ट्राचे माननीय मंत्री शालेय शिक्षण क्रीडा विभाग यांच्या सूचनेनुसार, समक्ष सूचनानुसार एकतीस बारा दोन हजार अठरा पर्यंत बिंदू नामावली ही आयुक्त कार्यालयातील मागासवर्ग कक्ष यांच्याकडून अद्ययावत करून घेण्याचा आदेश दिलेले आहे. बघा, त्यांचं असं म्हणणं आहे विशाल सोळंके साहेबांचं विभागीय आयुक्तांना की सदर ज्या बिंदू नामावली आहेत त्या काल नमूद केलेली कार्य कालमर्यादा म्हणजे एकतीस बारा दोन अठरा पर्यंत अंतर्गत मागासवर्ग कक्षास सर्व बिंदू नामावलीची पडताळणी करून पूर्ण करण्याबाबत संबंधितास योग्य ते आदेश दिल्यास मी आपला आभार राहीन असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे मागासवर्ग कक्षाकडून एकतीस बारा दोन अठरा पूर्वी सर्व प्राप्त बिंदू नामावलीची पडताळणी पूर्ण करून घेण्यासाठी त्यांनी विभागीय आयुक्तांना हे पत्र लि दिलेलं आहे लिहिलेलं आहे. मित्रांनो, यातून एकच आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की शिक्षक भरतीसाठी जोरदार प्रशासनाच्या हालचाली चालू आहेत, जेणेकरून रिक्त जागांची माहिती मिळेल आणि पवित्र पोर्टलवर रिक्त जागा. नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरतीसाठी अनेक अडथळे आहेत, त्यापैकी बिंदू नामावली अद्ययावती करणं, त्याचबरोबर मागासवर्ग कक्षाकडून मान्यता घेणं, तपासून घेणं या बाबी आहेत. त्याचबरोबर संस्थेमध्ये जे अतिरिक्त झाले शिक्षक आहेत त्यांचं समायोजन होणं. बघा, या ठिकाणी मात्र बातमी अतिरिक्त शिक्षक समायोजन प्रक्रियेबाबत सन दोन हजार अठरा एकोणीस शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर यांनी पत्र लिहिले आहे. गट विकास अधिकारी पंचायत समिती सर्व जिल्ह्यातील सर्व गट विकास अधिकाऱ्यांना पत्राचा विषय तुमच्या समोर आहे. मित्रांनो, या पत्रातून त्यांनी सांगितले की जे अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन आहे ते रद्द त्यांनी केलेलं आहे. रद्द करण्याचं कारण त्यांनी सांगितलेले संदर्भ क्रमांक दोन एकोणीस बारा दोन अठरा म्हणजे आज निघालेले पत्र माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सूचनेनुसार उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सूचना दिली की ते समायोजन रद्द करावं. आता बघा मित्रांनो, जोपर्यंत शिक्ष अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन होत नाही तोपर्यंत जागांची व्यवस्थित माहिती मिळत नाही, त्यामुळं अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन होणं गरजेचं आहे. मात्र त्यांनी असं सांगितलेलं की पुढील सूचना मिळेपर्यंत ही प्रक्रिया राबवण्यात येऊ नये आणि पुढील योग्य ते कार्यवाहीसाठी सादर. मित्रांनो, अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन होणं गरजेचं आहे. ही, ही बातमी दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे की मित्र, काही जिल्ह्यांमध्ये मात्र भरती प्रक्रियेबाबत बिंदूनामावली अद्ययावत करण्याचा प्रयत्न जोरदार चालू आहेत. काही जिल्ह्यामध्ये अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाबाबतही प्रक्रिया जोरात चालू आहे. मात्र कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन मात्र या ठिकाणी रद्द केलेलं आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.